नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता गुढीपाडवा जवळ आलेला आहे. प्रत्येकाच्या घरात साफसफाईची सुरुवात तर झालीच असेल. बरेच जण गाठीही बनवत असतील. आधी जरा दोन चार दिवस बनवून ठेवलेलं जरा बरं असतं. आज एक तारीख असली तरी नऊ तारखेला आहे, म्हणजे आठ दहा दिवस तरी अवकाश आहे. म्हणून मी पण काय म्हटलं, चला आपण पण दाखवूया, म्हणजे आपलं बघून कोणीतरी गाठी बनवेल. अगदी सोपी सिंपल अशी पद्धत आहे. जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात. मी लिहिलेलं आहे थंबनेलवर पाच मिनटं, पण दहा मिनटं ते पंधरा मिनटं कशासाठी लागतात, तर ते थंड होऊन गाठी तयार होण्यासाठी लागतात. पाक वगैरे करायला जास्त वेळ लागत नाही, पाच मिनटंच लागतात फक्त. तर काय केलेलं आहे, मी एक पाते कढई घेतलेली आहे आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. आणि जेवढी वाटी सा जेवढी वाटी जेवढी साखर आहे तेवढीच मी पाणी पण घेतलेलं आहे. म्हणजे आधी अर्धं घेतलेलं, नंतर थोडंसं वरून आणि टाकलं, म्हणजे पूर्ण साखर पण त्याच्यामध्ये बुडली पाहिजे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, फक्त हलवत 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 राहायचं आहे, उकळी फोडायची आहे आणि पाट म्हणजे दाटसर पाक बनवायचा आहे. आपण लाडूला वगैरे बनवतो तसा पाक नाही बनवायचा आहे आपल्याला, तर दाट पाक बनवायचा आहे. आपल्याला कळतं, बरेच जण तुम्हाला पाण्यात वगैरे घेऊन दाखवलेले आहेत, पण कसं बघायचं आपल्याला पाण्यात वगैरे घेऊन बघायची गरज नाही. जर बघू श बघायचं असेल तर बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कशाला उगाच एक दोन अजून भांडी घाण करायची. तर काय करायचं, ज्यावेळी साखर आपल्या साखरच आपल्या कढईला पांढरं पांढरं साईडनंच दिसायला चालू होतं, त्यावेळी आपला हा गाठी तयार होणार आहेत असं समजले समजू शकतं. म्हणजे आता तुम्हाला साईडनं मी हलवत आहे पण काहीच दिसत नाही, पाणी पाणी दिसत आहे, पण साईडनंच पांढरं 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 व्हायला चालू झालं ना, मग समजायचं की आपलं पाक तयार झालेला आहे गाठी करण्यासाठी. आणि एवढीच प्रोसेस करायची आहे. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, मी आप्पे घेतलेलं आहे, सॉरी आप्पे नाही आप्पे पात्र घेतलेलं आहे. आणि आप्पे पात्रामध्ये दोरा पण व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आणि दोरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोरा, तसंच वापरू नका दोरा, कळलं का? तर त्यानंतर काय करायचं आहे, तर दोरा व्यवस्थित असा त्या ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर आपलं हे मिश्रण झालेलं आहे ना तयार, पाक घट्ट पाक तयार झालेला आहे, तो त्याच्यामध्ये ओतायचा आहे आणि तो दहा मिनिटामध्ये सेट होऊन जातो. आणि मग आपल्या गाठी साईड साईडनं चाकून वगैरे कशानं तरी हे करून काढायचं आणि छान आपल्या गाठी तयार होतात. आणि आपण एवढं बाहेरून बाहेरून पण आणू शकता, बऱ्याच जणांना वेळ नसतो, पण जे घरगुतीच करणार असतील तर ते असं या पद्धतीने करू शकता, जास्त वेळ वगैरे जात नाही. तर आपला इथं पाक तयार होत आहे. पाक तयार झाल्यानंतर काय काय करायची प्रोसेस मी सगळी सांगितलेली आहे. तर छान अशा तुम्ही गाठी बनवा आणि पा पाक व्यवस्थित घ्या, म्हणजे साईडनं पांढरं पांढरं यायला तयार झालं ना, का इथं दिसत यामध्ये दिसू दिसू शकते बघा, साईड साईडनं पांढरं दिसत आहे. मी तरी असं साईडनं चमच्याने हे करून काढत आहे, बघा चमच्याला पण लागलेलं आहे. तर आपल्या आता गाठी तयार गाठीसाठीचं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपण आता पत्रावर टाकून घ्यायचं आहे आणि छान गाठी बनवायच्या आहेत. तर तुम्ही पण असं छान करा आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा लवकरच तुम्हाला मी देत आहे. आपलं नवीन वर्ष चालू होणार आहे, तर सगळ्यांना सुखाचं जाऊ दे वर्ष आणि छान गाठी बनवा, छान Enjoy करा.